नमस्कार, मी देवीदास टोकरे आणि हे माझे पाथर्डीचे ग्रामस्थ. इथे आम्ही जमलेलो आहे. आमच्या गावाची अशी एक समस्या आहे काय, आमचे मुलांचं किचन शेड अजूनपर्यंत बांधलेलं नाही, नुसतं बसकून ठेवलं आहे आणि अजून पण त्याचं काम झालेलं नाही आणि त्याचा बिल काढून खाल्ला आहे. आणि आमच्या पोरांचे म्हणजे जेवणाची तेलक व्यवस्थित होत नाही आणि बाया घरातून बाहेरून बाहेर बनवतात आणि डोकीवर टोप घेऊन येतात आणि ते इथे जेवण वाढून देतात असे आमचे. आणि त्याचा किचन शेडचा बिल काढून काढला आहे. हा त्याचा माझ्याकडं प्रूफ आहे. मोहित संदीप इखंडेंनी हा बिल काढला आहे आणि त्याच्यावर आपले ग्रामसेवक आणि सरपंच याची सही आहे. यात बिल काढलेलं आहे. अजूनपर्यंत त्यांनी काम चालू केलेलं नाही. आमची पोरांची बिकट परिस्थिती आहे. 1 लाखाचा बिल काढलाय त्यांनी. आणि
विषय असा आहे काय, आज या घटनेला 3 महिने झाले, ते म्हणजे असं पाडून ठेवले, पण अजून तिथे बांधकाम नाही झालं आणि बिल काढलेलं आहे. तर ते संबंधित कोण अधिकारी असतील त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे.
आम्ही ग्रामसभा एकही नीट नाही झाली. आम्ही ग्रामसभा ते मानतात, पण ग्रामसभा एकही नीट झाली नाही आजपर्यंत, असेच सोडून देतात. आणि आम्ही हा ग्रामसभेचा विषय मांडायचा होतो, पण तो ग्रामसभा नीट झालीच नाही.
26 जानेवारीची पण झाली नाही आणि 1 मेची पण झाली नाही. ती काहीतरी मागच्या महिन्यात लावलेली 19 तारखेला, तर ती पण कॅन्सल केली त्यांनी.
तर माझे नाव ओंकार सुनील भुरे आहे. सामान्य माणसासाठी फक्त 12,000 रुपये बाथरूम बांधण्यासाठी देतात आणि बाथरूम जिल्हा परिषदेचे बाथरूमचे रिपेअरिंगचे काम झालेले आहे, ते 95,000 रुपये झालेले आहे आणि कमी क्वालिटीचा कलरसुद्धा वापरलेला आहे आणि परत पूर्ण जे पत्रे वगैरे आहे ते जुनेच वापरलेले आहे.
30 रुपयावाला कलर, ती क्वालिटी त्यांनी वापरलेली आहे आणि तो आता लावला तर बघता तर पूर्ण धावून गेला, एक वर्ष पण नाही झाले ते.
अशी कामं आमच्या गावात म्हणजे नीट होत नाही, अशी बोगस कामं होतात.
अशी बोगस कामे भरपूर झालेली आहेत.
तसेच आमचे ग्रामपंचायत आमचे नवीन इथं तयार केलं आहे, तिथं साईडला बाथरूम बांधलेला आहे. तिथं पण नीट पाणी नाही मारत, काय नाही. ते असं नुसतं ठोकलं ना दगडांनी तरी ठक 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 असा आवाज येतो तिथं. नीट तिथं पाणी मारलेलं नाही. अशी बोगस कामं झालेली आहेत भरपूर. आणि अजून परत एकही काम नीट व्यवस्थित पाथर्डी या गावात झालेलं नाही. अशी नुसती कामं झालीत. वॉटर सप्लायचं अजून ते काम बाकी आहे. अजून अशी बरीच कामं शिल्लक राहिलीत. आपले वर्षाला 4 ग्रामसभा होतात ना, मग त्या वेळेवर झाल्या नाही.
जी ग्रामसभा 1 मेची होती ती 19 तारखेला लावली आणि 19 तारखेला लावूनच्या लावून तरी तिथं 86 माणसं येत होती. 86 माणसं येत होती. माणसं चालू होती याची तरी यांनी रद्द केली. म्हणजे याचा अर्थ काय, ते मनमानी कारभार करतात, त्यामुळे त्यांनी रद्द केली.
ग्रामसभा रद्द होऊन आता एक महिना झालेला आहे, तरीसुद्धा ती ग्रामसभा लावण्यात आलेली नाही.
माझे नाव निखिल जाता. मी या शाळेवरती शिक्षक कमी असल्याने 2-2.5 वर्ष झाले मी शिकवतो मुलांना. मग 15 ऑगस्टपासून त्यांनी मला सांगितलं का तुला मानधन देऊ सर, म्हणायचं 5,000 दिले, ते मागं 4 महिन्याचे दिले, आता 5 महिन्याचे झाले, पण त्यांनी अजून मला दिलेत नाही. असं मागं 12 तारीख होती DEdची फॉर्म भरायची, तोपर्यंत दिले असते तर मी DEdचा फॉर्म भरला असता. सर, ज्यावेळेस गरज असते तेवढंच दिले असते तर जरा फायदा झाला असता, गरज नसल्यास मग काय फायदा त्याचा सर?
हा आपलं ग्रामपंचायतचं ऑफिस आहे, ते बांधून 3 वर्ष झाली, पण अजून तिथं कागदी म्हणजे काय आपलं दप्तर अजून आलेलं नाही. त्याला म्हणजे काय कारण काय आहे त्याचं, असं काय ते पाथर्डीमध्ये आणायचंच नाही ऑफिस, काय कसं, याचं आम्हाला उत्तर पाहिजे.
व्यवस्थित कामं होत नाही, तुम्ही बघू शकता. इकडे हे किचनचं काम सुरू केलेलं आहे, ते काम पूर्ण झालेलं नाही अजून. 2 महिने झालेले आहेत हे काम करून आणि पूर्ण झाले नाही आहे बांधकाम.
अशी आमच्याकडे चला पुढे चला.
आणि आपण बघू शकता की
हा 95,000च्या बाथरूम दुरुस्ती, हा कलर बघा कसा आहे. हे भेगा पण गेलेले आहे ते. आणि हे पत्र बघा वरचे.
हे दुरुस्ती केलेलं आहे, हे दुरुस्ती केलेलं आहे. ही लादी बघा, लादी आणि या आतमध्ये कसं आहे बघा. लादी पण जुनीच लावली, हे लादी पण जुनीच लावली. हे सगळं
पूर्वीच आहे बाथरूम.
हे
हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, हे बाथरूम.
तीन आहे, तीन आहे.
हे बघा, हे अर्धवट पत्रे टाकलेले आहेत हे बघा.
हे अर्धवट काम आहे. हे 95 पैसे पण पुरले नाही, पुरले नाही, काय केलं नाही,
सगळं दुरुस्ती केलंय.
पण पत्रे पण नाही बदलले. रेती आणून फक्त प्लास्टर थोडा मारला जिथे निघला तिथला, आणि भांडी पण तिथे आहेत बाथरूमची.
बघा, बाथरूम आमचे जिल्हा परिषद पाथर्डी याचे हे बघा कसं काम केलंय ते. तिथं पण बघा, याचे पैसे काढून खाल्ले आणि आमच्या सामान्य माणसाला 12,000 रुपये देतात आणि दुरुस्तीचं काम केलंय. त्या दुरुस्तीच्या कामाला त्यांनी लावले 95,000. असं काम आमच्या इथं झालेलं आहे. हे बघा, हे बाथरूम, हे पत्रे, असं हे अपूर्णच आहे ते.
आणि त्याच्यात ते बाथरूमचं भांडं आहे ते पण जुनंच आहे, ते पण नवीन नाही टाकलं. म्हणजे त्यांनी भागवून घेतलंय फक्त.
एवढे. आणि सामान्य माणसांना 12,000 रुपये मध्ये पूर्ण करायला लावतात. नवीन भाडा आणा, नवीन कलर लावा, असे वेगवेगळे मस्त तिला बनवायला सांगतात. आणि हे दुरुस्तीचं काम बघा कसं केलं.
95,000 रुपये.
95,000 रुपये. हे पत्रे बघा, इथे तोडलेलं आहे आणि पत्रे हे जुनेच आहे, ते इथे अपूर्णच पत्र आहे. हा, हे. आणि हे बाथरूम चांगली होती तरी पण शाळेचीच आहे, पण ही बाथरूम चांगलीच होती, पण ही खराब होती बाथरूम, ही बनवायला पाहिजे त्यांनी.
चांगली बाथरूम.
म्हणजे आम्ही हा विषय मांडलेला ग्रामसभेमध्ये, तरी पण ही तशीच ठेवली त्यांनी. आणि ही चांगली होती, ही राहिली बनवली, दुरुस्ती केली. आणि याला अजून बनवायला मग अजून दुसरा निधी लावतो.
सर्व कामे निकृष्ट दर्जाची झालेली आहे, तरी जे कोणी असतील ग्रामपंचायतमध्ये, ज्यांनी कुणी
तो सरपंच,
सरपंच,
सरपंच, सदस्य, ग्रामसेवक, त्यांनी त्यासाठी सह्या दिलेल्या असतील, त्या सर्व माणसावर कारवाई झाली पाहिजे.
हे किंवा काय करेल.
आणि सदस्य पण लक्षच देत नाही. ते कामं ठेकेदार येतात आणि करतात आणि सदस्य लक्ष नाही देत.
अशी बोगस कामे झाली नाही पाहिजेत, याच्यावर लवकर लवकर कारवाई झाली पाहिजे, अशी आमची गावची समस्या आहे, गावातली ग्रामस्थांची, आणि अशी चांगली कामे झाली पाहिजे असे.